तर रायगडावरती आपण पोहोचलोय आणि आत्ता घाईत पूजा जिथं चालू आहे तिथं पोहोचायचंय. काय म्हणले ओके एका एवढे ते अग ते बनवलंय तेवढं भक्कम. तुम्ही का दीदी असते तर पहिल्या वर्षापासूनच तुम्हाला रोप येऊन जायला लागलं असतं. आलीच आलीच मध्ये आलीच. तर दाजी पुढे मी इंदोईला कडव घेतला म्हणून मागे राहिलो आणि ही बघा. तर रामकृष्ण हरी मंडळी, तर सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान मार्फत यांना सह्याद्रीच्या दुर्गसेवकांनी शिवनेरी ते रायगड एक पालखी चालू केली. ती पालखी तीन फेब्रुवारीला निघती आणि सात फेब्रुवारीला रायगडावरती पोहोचती. आणि हीच पालखी आज रायगडावरती येणार होती, म्हणून दाजी आणि दिदीच्या हस्ते सदरेवरती महाराजांचं पूजन आणि आरती होणार होती. आणि पालखी घेऊन दुर्गसेवक अर्धे रायगडावर चढले होते, तरी आम्ही अजून खालीच होतो. तर अशा रीत्या आम्ही रायगडच्या पायथ्याशी पोहोचलोय आणि ह्या मॅडमने रस्त्याने एवढ्या उलट्या केल्यात. मी फक्त तुम्ही जेवताना बिवताना बघत असते म्हणून दाखवल्या नाही, नाही तर आमच्या बाईने लय पराक्रम केला आहे ना बाबू. <laughs> एवढे नेर बसलेत पण लय अडवाणी केलं. झालं काय झालं? ते खाली लोळायला लागले अचानकच.
त्याला गोळा आलाय.
किती करावं ते वगैरे येत.
चल बाजूला, नाटक नको करू, थांब
जाऊ दे, ह्याला इथंच थांबू दे, आपण येऊ गडावर जाऊन.
थांब की मग मी चढतोय की.
आधे काय करते, नाट करते, खरं दुखतंय.
बस असं कर, उभा राहता
राहू बा, चल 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 चल, खाली बसलं का अचानक?
रोपेन जायचे आता आणि कसं काय चढणार तू?
हा म्हणते मी पण.
मला माहिती ना ते नाटक.
तर आज द्यायला आपली बॅग दिलीत. बॅग हारू नको, बॅगेतलं मटेरियल. ती शाळेची सल आली, शाळेची सल, त्याच्यात जा तू घुस, त्यांच्यात जा, खरंच जा शाळेच्या सलीत मिक्स होऊन जाशील. प्रत्येक शाळेची आहे ना, मला ही गोष्ट लय आवडती. अशी कोणतीच शाळा नसन की त्यांनी रायगडावरती एक तरी सहल काढली नसन. रायगडावरती सहल आहे ना शाळेतल्या पोरांना झालीच पाहिजे. आमची तर लय वेळा श्रीमान रायगडावरती सहल गेलती, तुमची कधी गेलती का नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. काय जाणार तुम्ही वर?
गेला असतो चेंजला त्यांचं मध्येच गुतल्यावर
होय, ते मध्येच गुतल्यावर मग रस्त्यावरून असं लटकून खाली यायला लागतंय.
गुतल्यावर काय करशील?
गुतणार आहे तू तिथं मध्ये गेल्यावरती. गुततोय गुततोय. होय, कसला टी शर्ट घेतलाय, आतला का नाही काढला? हाय हिंदवीच. तर आता दिदी वहिनी त्या सगळ्या गेल्या त्या मेकअप करायला. यांना म्हणलो होतो आम्ही लवकर या, कारण की अजून नाश्ता करायचा होता गडावर जायच्या आधी, पण त्या काही येईना. मग आम्ही एक काम करतो, आम्ही नाश्ता करायला जातो, त्यांना काय करायचंय ते करू दे, कारण की गडावर जायला पहिलाच उशीर झालता आणि त्याच्यात यांनी उरकायला उशीर लावलाय. पावन कांदा का तर बारकाली पोरासोबत असली ना लय टाइमपास होतो, कारण की ती कधी काय करते आणि काहीच सांगता येत नाही. जसं की आहे ना दिदीन ती आता चेंजिंग रूम मध्ये आहे आणि तिथं आतमध्ये जायचं पाच रुपये लागतात. मग आता ही दोघ जण पाच रुपये मागते ते आतमध्ये जाण्यासाठी. बघा कशी मागते ती.
मम्मीकडं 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 तिकडं
कुठं जायचंय? तर इथं आतमध्ये ना पाच रुपये घेऊन मेकअपला सोडतात. ती आतून मेकअप करून आले आणि आता परत कुठं जायचंय? कायला जायचंय?
मम्मीकडे जायचं आता. असं असं चालेल नाकाला.
मग बाहेर का आली? मग बाहेर का आली? नाकाला ना मग रस्त्यावर भीक मागा म्हणा पाच रुपये द्या आणि ते घेऊन मग आतमध्ये जा.
मागा मागता का ते?
मागता का? ए, हे म्हणते याची भीक कशी आहे, पैसे दे.
हे बघ याने काय घातले, हे बघ त्याने काय घातले.
ए, कसं पैसे मागायचे एखाद्या
कबड्डी.
हा?
हा
हा खवळली
काय म्हणले?
काय म्हणले
खाली उठला.
तुम्हाला कोणी जायला लावलं तिथं? तुला मी काय म्हणलो होतो, रस्त्यावर एखाद्या कोण पाच रुपये माग आणि मग आत जा. तू पैसे मागितलं कोणाक?
नाही,
मग जा पैसे माग कोणाक तरी.
पैसेच नाही
मागायचं कुणाक म्हणलं चालू रस्त्यावरती माझे पाच.
नाही.
अरे एक रस्त्यावर जा आणि कोणी पण अनोळखी माणूस आहे ना त्याला माहिती ओ पाच रुपये द्या ना आम्हाला आतमध्ये जायचंय.
ते आपण शिवाजी महाराजांच्या इकडे आले आणि असं म्हणतोय का?
हा मग तुला आत काय जायचंय? काय काय पाहिजे?
पैसे पाय पाच
किती रुपये आणि कसं मागायचं?
कसं मागायचं?
असं
म्हण की पाच रुपये द्या ना, पाच रुपये द्या ना म्हण.
पाच रुपये द्या ना.
नीट नीट नीट
पाच रुपये द्या, पाच रुपये द्या,
इकडे पप्पा का मागायचं असते.
पाच रुपये हा द्या द्या.
नीट माग.
हा
त्यांनी नाही टाकाव पुरुषांच्या ह्याच्यात.
राधे रुद्रा तू सांग. गर्दी आहे म्हणलं, गर्दी नसन हा ना.
हम्म काय होते टाकलं त्यांनी पैसे आणि इथं आणि निघून.
हम्म.
हा अरे सगळ्यांना आहे.
पाच रुपये लागतंय एकाला, एकाला पाच रुपये लाग नाही सोडून दे.
अरे सोडत्यात जा. पाच रुपये दे मला मम्मी का आत जायचंय? काय जायचंय?
काही नाही, ऍक्टिंग करायचीच फक्त आपल्याला. टाकायचे पैसे टाकायचे, ऍक्टिंग करायची. खा खा, काही खा, मला नको सांग.
<laughs> अजून का उलटी कर.
लोळ ना, लोळ इकडे, लोळ इथे लोळ. हा ना, हे काय?
ए बाळा तू बघ ना तिकडे गेले का बघा.
तर आमचा नाश्ता झाला, दाजीने लाईनीला लागून रोपवेची तिकीट पण काढली, तरी दिदीन त्यांचा अजून मेकअप नाही झाला. तर तसं तर दाजीनं आम्हाला पायी पायी जायचं होतं, पण दिदीन त्यांनी एवढा उशीर केला की आम्हाला शेवटी रोपवेची तिकीट काढायला लागली, कारण की टाइम आम्हाला वरती गडावरती पोहोचायचं होतं. एखाद्या सोबत घे. अयो, आली बघायचा मेकअप. अगं ग, ग, लग्नाला आल्यात जसं काय पुढे.
आपली कपडे.
किती मेकअप, लिपस्टिक तरी लाव तिला जरा, मेकअप कर, कोरबीरचा गंध लाव, तोंड बिंड धु तिचं.
लावायचं आहे तिचा अजून. डायरेक्ट टिकली लावा चंद्रकोरची.
हा निसते नाही मम्मी स्वतः पुरता विचार करते.
हे गप.
बघ तिला कसं नटवलंय स्वतः.
होय, टायटल दिलंय ना स्वार्थी मम्मीचं.
हा
पप्पा पप्पा तिचा
अरे खोललंय, बोल.
हा ब-
बघा अवतार आणि माझा बघा.
अरे तिचा बघा मेकअप आणि मा बघा अवतार असं म्हणायचं असतं.
हो, हे राहू दे का, हे घालू सांग.
ते भारी ते भारी, हे नको घालू, हे राहू दे, राहू दे डब्या, गुड्ड्याला होईल ते, गुड्ड्याला न्यायचंय.
कोणतं
पण
पंगी पंगी चांगलं दिसन ते पांढऱ्या कलरचा वरती फोटो काढायला घे.
कोणतं जंगी पंगी तो घेतलाय की ह्याच्यात वरती गेल्यावर घालताय.
हा गाव वर घे.
रुद्र कुठे गेला?
तर अशा रीत्या आमचं उरकून झालंय आणि निघालोय आम्ही वरती. दहा वाजता वरती दिदीच्या आणि दाजीच्या हस्ते होता अभिषेक होता आणि हे अजून इथंच खाली. कधी नंबर यायचा, तुम्ही कधी वर जायचं रोपवेला? आम्हाला तसं पायी पायी जायचं होतं, पण आम्हाला यायला उशीर झाला म्हणून आता रोपवेने जायचं झालं लई. तर रोपवेला आमचा माग नंबर होता आणि उशिरा लावून आलोय कसं तरी पुढं. आता लवकर पाटक्यास वरती जायचं, वेळ नका लावू.
पडणार नाही वर.
काय म्हणले वाक्य एका एवढ्या ते अग ते बनवलंय तेवढं भक्कम.
पहिल्यांदा रोपवेने चाललंय इतक्या वर्षात, इतक्या वर्षात.
तुम्ही का दीदी असते तर पहिल्या वर्षापासूनच तुम्हाला रोपवेने जायला लागलं असतं.
थांब जरा, ते उघडते.
उघडा की आपण खाली करा.
अभिषेकाला बसायचंय, उशीर झाला आम्हाला. पाच जोड्या असतात.
अजून एक जोडी रोपवे मध्ये का मध्ये पुढं?
नाही चलत आहे वाटते मध्ये कुठेतरी दोन जोड्या राहिल्या.
मग ती पायी पायी चाललीत का?
श्रीमान दुर्गराज रायगड. काय इंदई, पहिल्यांदा रायगडला चालले आणि रोपवेने चालले.
जाऊ खाल्ली तू. मग तुम्ही आपल्या रायगडावरती कधी गेलाय का नाही? गेला तर तुम्ही पायी पायी जाता का रोपवेने जाता र? तर रायगडावरती आपण पोहोचलोय आणि आत्ता गाईत पूजा जिथं चालू आहे तिथं पोहोचायचंय. पालखी आणि पाच जोडपे, त्यातले एक जोडपे आमची दीदी आणि दाजी आणि एक जोडपे लाईन मध्ये, बाकी सगळे तिथं पोहोचले. पळ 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 पळ, जोरात जोरात पळ. दाजी यायची कशी? तर दाजी पुढे, मी हिंदूला कडव घेतला म्हणून मागे राहिलो. आणि ही बघा हिंदू ते एकशे जोरात चलत तिथं. छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणायचं आणि पळायचं. आमच्या दिदीला काय आता चालू म्हणा, दीदी पळत एक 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 पाऊल टाकत पुढे येते ते. या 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 अक्का साहेब. तर दाजी पुढून चले चले आवाज देतात आणि दीदी मागून थांबे थांबे आवाज देतात. आता कुठं जावा, महामरण झाले. चल लवकर. तर अशारित्या आपण सदरेवरती पोहोचलोय. मग इथं जाऊन सगळ्यात आधी महाराजांचं दर्शन घेऊ आणि मग पालखी आली की पूजन आणि आरतीचा कार्यक्रम सुरू होईल.
मग हे जे सगळे विधी झाले ते मी तुम्हाला दाखवणारच आहे, पण त्याच्या आधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय शिवराय नक्की म्हणा. आणि त्याच्याच बरोबर आम्ही रायगड पण अख्खा पाहिला होता, त्याच्यावरती पण भाग दोन आणायचा का नाही ते पण नक्की सांगा. रामकृष्ण हरी.
जे या ठिकाणी आपण आले शिवभक्त आहोत, शिवभक्त आपण या ठिकाणी जो संकल्प जो आहे संकल्प आपण प्रत्येकाने म्हणायचा आहे. त्याप्रमाणे आजच्या या शिवरथ यात्रेला या ठिकाणी जे निघाल्यापासून आतापर्यंत या ठिकाणी जे पूजन आहे त्या पूजनाने आपण या ठिकाणी या वर्षाचं सांगता करून पुढच्या वर्षाचा परत पुन्हा संकल्प असणार आहे. अशा या छत्रपती शिवरायांच्या पूजनाला आपण आरंभ करतोय. सर्वांनी यजमान दांपत्याने हात जोडायचे आहेत, शिवभक्तांनी सर्वांनी हात जोडायचे आहेत. सांबये नमः पार्वतीपते शिव हर हर
महादेव.
हर ओम ब्रह्मानंदं परमसुखदं
केवलं ज्ञानमूर्ति
द्वन्द्वातीतं गगनसदृशं
तत्त्वमस्यादिलक्ष्यम्
एकं नित्यं विमलमचलं
सर्वधी साक्षिभूतं
भावातीतं त्रिगुणरहितं.
सद्गुरु तन्नमामि. छत्रपती राजे जय जय शिव छत्रपती.
मराठा मोळा समाज घेऊनी,
मराठा मोळा समाज घेऊन,
मराठा मोळा समाज घेऊनी,
मराठा मोळा समाज घेऊन,
हर हर महादेव
जय जय भवानी हर महादेव,
जय जय भवानी हर हर महादेव.
जय जय भवानी हर महादेव.
भारी गरजती राजे जय जय शिव छत्रपती जय जय.
छत्रपती राजे जय जय शिव छत्रपती.
तर आहे ना हा ब्लॉग आता लय मोठा झालाय, मग हा ब्लॉग आपण इथंच थांबून इथून पुढे काय झालं ते उद्याच्या ब्लॉग मध्ये सकाळी आठ वाजता तुम्हाला कळणच. मग त्याला बघण्यासाठी पार्ट टू टाईप करा. आणि इथपर्यंत हा ब्लॉग आहे ना किती शिवकन्यांनी शिवभक्तांनी बघितलाय ती गोष्ट मला कळावं म्हणून कमेंट बॉक्समध्ये ना एकतर तीन लाल हृदय सोडा, नाही तर तीन भगवी हृदय सोडा, मग कळन मला किती जणांनी हा ब्लॉग शेवटपर्यंत बघितलाय. रामकृष्ण हरी, जय शिवराय, जय शंभूराजे.